डोंगरी विकास का डोंगरी विकास का वाडी रस्ता, दामपुरी कमानी पासून बॉर्डर पर्यंत रस्ता, बेलवाडी ते घटांगरा रस्ता, डोंगरी विकास परिषदेचा हम सब हम सब. डोंगरी विकास परिषदच्या वतीनं आज आम्ही उघडेवाडी, गौळवाडी, गौळवाडी तांडा, कर्लेवाडी, डुमनरवाडी, उमाटवाडी, सावरगाव, दामपुरी, पिंपळदरी, आनंदवाडी या गावचे आणि परिसरातले लोक, पांढरेवाडी या गावचे लोक राणीसावरगांव ते गौळवाडी रस्ता झाला पाहिजे, बेलवाडी ते घटांगरा रस्ता झाला पाहिजे आणि दामपुरीच्या कमानीपासून ते दामपुरीच्या लातूर जिल्ह्याच्या बॉर्डरपर्यंतचा रस्ता झाला पाहिजे. हे रस्ते गेल्या दहा पंधरा वर्षापासून अत्यंत खराब आहेत. रस्त्यावरून वाहनसुद्धा जात नाही. मुलांच्या शाळेचा प्रश्न आहे, पेशंटचा प्रश्न आहे. अनेक वेळेस पेशंट घेऊन जात असताना वाहन बरोबर चाललं नाही म्हणून रस्त्यातच पेशंट वारले. आम्ही अनेक वेळेस या ऑफिसला सांगितलं की हे, हे, हे रस्ता सुरू करा, लवकर काम करा, पण त्यांना निवेदन दिले, उपोषणाच्या नोटीस दिल्या तरी त्यांच्या लक्षात आलं नाही. म्हणून आज आम्ही आठ दिवसापूर्वी त्यांना इशारा दिला होता की आम्ही एक दिवसाचा आता ला-, लाक्षणिक उपोषण करत आहोत, या उपर तुम्ही जर या तिन्ही रस्त्याचे काम नाही केले तर आम्हाला तीव्र आंदोलन करावं लागेल. मग प्रसंगी निदर्शनं करावं लागतील, प्रसंगी घेराव घालावा लागेल, प्रसंगी ऑफिसमध्ये घुसावं लागेल, प्रसंगी आमरण उपोषण करावं लागेल किंवा धरणे धरावं लागतील. अनेक प्रकारचे आंदोलन या जर ही रस्ते झाले नाही तर करणार आहोत. आणि म्हणून त्याचा एक भाग म्हणून आजचा हा इशारा उपोषण आहे आणि त्यासाठी आम्ही बसलेलो आहोत. वरील तिन्ही गावाचे प्रश्न आहेत ते सोडवावेत अशी आमची विनंती आहे.